पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई व दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे, तालुका दोडामार्ग या शाळेच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमानिमित्त शनिवार दिनांक बावीस व तेवीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. बावीस मार्च रोजी सकाळी आठ ते दहा वाजता ग्रंथदिंडी, हायस्कूल ते सातेरीदेवी मंदिर यामध्ये ढोल ताशा ग्रुप आणि शालेय लेझिम पथक, दहा ते अकरा श्री सत्यनारायण महापूजा आणि आरती, दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत महाप्रसाद, तीन ते सायंकाळी सहा पर्यंत विविध भजनी मंडळाची सुश्राव्य भजने, महाप्रसाद आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. दुपारी नंतर साडेचार ते सहा श्री विजयानंद नाईक शेळपीवाडी यांचे शास्त्रीय गायन होणार आहे. त्यानंतर सहा वाज सहा ते साडेसात मान्यवरांच्या हस्ते सांस्कृतिक कार्यक्रमांचे उद्घाटन व विशेष मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार आहे. याचे अध्यक्ष श्री अच्युतराव सावंत भोसले, संस्थापक भोसले नॉलेज पार्क, प्रमुख पाहुणे श्रीमती कल्पनाताई प्रतापराव तोरसकर, अध्यक्षा दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई, डॉक्टर मिलिंद तोरसकर, कार्याध्यक्ष दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई, श्री आपा वसंत गवस, सरपंच पिकुळे, श्री अनिल शेटकर, सरपंच झरेबांबर, उद्योजक श्री विवेकानंद नाईक, वर्षा मेडिकल दोडामार्ग, श्री संतोष कुमार दळवी, हॉटेल स्नेह रेसिडेन्सी दोडामार्ग, श्री सुरेश भाई दळवी, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आदी उपस्थित राहणार आहे. त्यानंतर श्री विजय फाले यांची मिमिक्री, विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम, रात्री दहा वाजता दशावतार नाटक उदय ग आंबे उदे सादर करते श्री सिद्धिविनायक दशावतार नाट्य मंडळ पिकुळे असे कार्यक्रम होणार आहेत. दुसऱ्या दिवशी तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत महिलांसाठी हळदी कुंकू, संगीत खुर्ची आणि गायनाचा कार्यक्रम होणार आहे. संध्याकाळी पाच ते साडेसात दीपप्रज्वलन, मान्यवरांची ओळख, स्वागत, सत्कार, मान्यवरांच्या हस्ते स्मरणिका प्रकाशन, विशेष सत्कार मूर्तींचा सत्कार, पत्रकार सुहास देसाई यांचा नागरी सत्कार होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाजपा खासदार नामदार नारायणराव राणे, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा माजी केंद्रीय मंत्री भारत सरकार, प्रमुख पाहुणे गोवा राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत, सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री niteshrane, आमदार deepakkesarkr, डॉक्टर मिलिंद तोरसकर, रश्मिताई मिलिंद तोरसकर, कार्यकारिणी सदस्या तथा समन्वय समिती सचिव दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई श्री मोहन गुणाजी गवस, माजी प्रशासकीय अधिकारी सिंधुदुर्ग पोलीस आणि सल्लागार सिडको नवी मुंबई, उद्योजक श्री विवेकानंद नाईक, नंदकुमार नाईक, सहसचिव समन्वय समिती दी बांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई तथा प्राचार्य न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज भेडशी, सुहास नारायण पत देसाई, पत्रकार तथा कनिष्ठ लिपिक शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय यांचा नागरी सत्कार, राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार तसेच युवा क्रीडा शिक्षण आदी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नागरी सत्कार करण्यात येणार आहे. त्यानंतर सुप्रसिद्ध गायक श्री अजित कडकडे यांच्या गायनाचा कार्यक्रम सायंकाळी साडेसात ते रात्री दहा वाजेपर्यंत होणार आहे.
रात्र साडेदहा वाजता चेंदवणकर दशावतार नाट्यमंडळ चेंदवण, मालक श्री देवेंद्र नाईक प्रस्तुत पतिव्रत तेज अर्थात महिमा शिवचक्र तीर्थाचा हा ट्रिक्सयुक्त नाट्यप्रयोग होणार आहे. कार्यक्रम स्थळ पिकुळे हायस्कूलची भव्य पटांगण. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री बबन उर्फ सावळाराम बापू गवस, अध्यक्ष, पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई, श्री अशोक आंबुलकर, प्रभारी मुख्याध्यापक, शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे, श्री प्रमोद शंकर गवस, सचिव, श्री रमाकांत गणू गवस, खजिनदार आदींनी केले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन शाळा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.